मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की वाचन कसे जोपासले पाहिजे आणि वाचन करताना कोणकोणत्या अडचणी येतात आणि त्यावर आपण कशा पद्धतीने मात केली पाहिजे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी जर वाचन सुरू करायचं तर मग कोणत्या पुस्तकापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. पु ल देशपांडे हे नाव तुम्हाला माहिती असेलच. मराठीतील ते एक दिग्गज कलाकार आहेत. लेखन असेल किंवा नाटके असतील, संगीत असेल, सिनेमे असतील, तर अशा बऱ्याच क्षेत्रांमध्ये त्यांचं खूप छान नाव आहे. आणि त्यांची जर पुस्तके तुम्ही सुरुवातीला वाचायला घेतली तर तुमच्या वाचनामध्ये जी आवड आहे ती वाढीस लागेल. आणि सुरुवात करताना जर तुम्ही बटाट्याची चाळ या पुस्तकापासून सुरुवात केली तर तुम्हाला वाचनामध्ये आणखीन रस निर्माण होईल. पु ल देशपांडे यांच्या लेखनाची खासियत म्हणजे त्यांच्या शाब्दिक कोट्या. आणि त्यांच्या शाब्दिक कोट्या आजच्या काळातही त्यांनी जरी खूप आधी लिहून ठेवला असेल आणि तरी आजच्या काळात सुद्धा त्या तितक्याच आपल्याला हसवतात. तर बटाट्याची चाळ या पुस्तकामध्ये चाळीमध्ये कशा गमती जमती होतात त्याबाबत इथे मांडलेला आहे आणि खूप छान पद्धतीने इथे मांडलेला आहे, खूप विनोदी पद्धतीने इथे मांडलेला आहे. त्यांचा एकपात्री प्रयोग सुद्धा उपलब्ध आहे युट्यूबवर, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. पण हे जेव्हा पुस्तक तुम्ही वाचता तेव्हा तुम्हाला ते जी चाळ आहे ती तुम्हाला डोळ्यासमोर उभी राहते आणि तुम्ही सुद्धा त्या चाळीचाच भाग आहात असं तुम्हाला वाटू लागतं. आणि आपण का त्या काळामध्ये जन्माला नाही आलो याची आपल्याला थोडी खंत वाटते. तर नक्की वाचा बटाट्याची चाळ. मला कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की कळवा.